बघा, हे पाहत बीड जिल्ह्यामध्ये बैलपोळा सण हा कशा पद्धतीने साजरा केला जातो आणि त्यांचे लग्न कसे लावले जातात हे आपण हे दृश्य पाहत आहात. तर पाहता एक मिनिटाच्या आत लगेच या बैलांचे लग्न लावले जातात. पाय बैलाचे आता लग्न लावण्याचा हे टाईम झाला आहे. आता सर्व बैल ते आता उभे राहिलेले आहेत आणि त्यांची ववाळणी पूर्ण झाली आहे. आता ते बैल ते लग्न लावण्यासाठी सर्व आता सज्ज झाले आहे. आता लगेच एक 0 मिनिटामध्ये लग्न लागण्यास सुरुवात होईल. पाहता ते लग्न लागायला सुरू झाले आहे.
पावसाला चांगले, पावसाला चांगले.
बैलानंतर मंदिराकडून, हनुमान मंदिराकडून आणले जातात. दर्शन घेऊन परत त्यांना त्यांच्या अंगात हा उतरला जातो. आता ते देवदर्शन करून घ्यायला आलेले असतात. परत देवदर्शन करून आल्यानंतर आपल्या घरासमोर असे उभे केले जातात आणि त्यांना जेवणासाठी ताट तयार केले जाते. बघा, या पद्धतीने ताट तयार करून प्रत्येकाला आपण जे खातो ते पुरणपोळी, कोरडी, भजे या पद्धतीने सर्व पक्वान्न हे आपण जे तयार केले आहे ते बैलांना खायला दिले जाते.
तुला माहित नाही कसं चालीत असतं आपण. एक एक वस्तू चार.
हे पहा अशा पद्धतीने.
तू वाटलं का ना?
तरी शेतकरी मित्र, आपल्या चॅनल आपण नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. हवामान अंदाज आणि अशी बैलाची शेतीविषयक माहिती याबद्दल व्हिडिओ पाहण्यासाठी आपला व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्व प्रेक्षकाचे धन्यवाद.
असं करून चाल ना. घे ती खंडीभर. आता ते त्याची जीभ बघ ना केवढी काढतोय बाजूला मस्त. मी खासारखी घे इकडं.
झालं ते राहिले ते.